लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशी माहिती मिळते. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात होणार आहे.
मी तुम्हाला सांगतो, इथं लाडक्या बहिणी बसल्यात, लाडक्या बहिणींना 45,000 कोटी रुपये वर्षाला त्यांच्या दर महिन्याला 1,500 रुपयाप्रमाणे द्यावे लागतात. किती? 45,000 कोटी. इथं लाडके भाऊ बसलेत, 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर, 3 प्रकारच्या मोटारींची बिलं आता तुम्हाला येत नाहीत. येतात का? नाही येत. त्याच्याकरता राज्य सरकारला, राज्य सरकारकडनं तुम्ही वापरलेल्या विजेच्या करता महावितरण कंपनीला 22 ते 23 हजार कोटी रुपये भरावे लागतात. तुमचं लाईट बिल माफ केलं म्हणजे तुम्हाला माफ केलंय, परंतु ती कंपनी महावितरण तिला पैसे द्यावे लागतात, ती राज्य सरकारच्या तिजोरीतनं जातात. शेवटी राज्य सरकारला 8 लाख कोटीचं बजेट आहे, 4 लाख कोटी रुपये पगार पेन्शन ह्याच्यात जातात, 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना शब्द दिलाय तिथं जातात, 20-22 हजार कोटी रुपये, 23 हजार कोटी रुपये माझ्या लाडक्या भावांच्या वीज माफीच्या करता जातात. त्याच्यातून संजय गांधी निराधार. पूर्वीच्या काळात मला आठवतंय, मी तेव्हा राजकारणात नव्हतो, जुन्या लोकांना आठवत असेल, ही अंतोले साहेबांनी योजना आणलेली, महिन्याला 60 रुपये मिळायचे. किती? 60 रुपये. आता आम्ही महिन्याला 1,500 रुपये देतोय. हाही वर्ग खूप मोठा आहे, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. दिव्यांग त्यांना 1.5च्या ऐवजी 2,500 रुपये केलेत, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. त्याचबरोबर श्रावणबाळ योजना, त्याला काही हजार कोटी रुपये जातात. मी पण साहेब शेतकरी बांधवांनो, मी पण शेतकरीच आहे ना, माझी पण शेती आहे, आजोबांच्या पासून आहे, पण जो आजोबा माझे वडील, मी आता माझी पुढची पिढी करेल, 4-4 पिढ्या आम्ही पण शेती करतोय, तुम्ही पण अनेक जण शेती करताय. त्याच्यामुळं हे जे काही आहे ठीक आहे, त्यांचा तो अधिकार आहे, त्याच्याबद्दल मी काही म्हणणार नाही. शेवटी मागणं करणं त्यांचं काम आहे. पण एकंदरीत हा सगळा डोलारा ज्यावेळेस आपण सांभाळतो त्यावेळेस काही गोष्टी ह्या थोड्याशा सबुरीने घ्यायच्या असतात, त्या आम्ही नाही म्हटलेलं नाही, मी पुन्हा तुम्हाला सांगतो. परंतु हा सगळा एकंदरीत जबाबदारी ही महायुतीच्या सरकारने उचललेली आहे आणि एकंदरीत त्याच्यावर कमिटी पण नेमलेली आहे. परवाच माझ्याकडे फाईल आलेली होती की बाबा कशा पद्धतीनं त्या कमिटीचा अहवाल आल्यानंतर काय त्याच्यातून कशा पद्धतीची ती कर्जमाफी द्यायची, अशा प्रकारची तज्ज्ञ लोकांची एक कमिटी पण नेमली गेलेली आहे.
ह्याची पण आठवण मी आज आपल्याला सगळ्यांना या निमित्तानं करून देतो. आणि माझ्या उमरी तालुक्याला सुजलाम सुफलाम करण्याच्या करता ऊर्ध्व पैनगंगा कॅनॉल मुदखेडपर्यंत थांबलेला असताना तो उमरी आणि धर्माबादपर्यंत नेण्यामध्ये कैलासवासी बापूसाहेब गोरठेकर यांनी त्या काळामध्ये पाहिलेलं स्वप्न आता काही प्रमाणात साकारलेलं आहे. पण शिरीष भाऊंनी सांगितलं तसं अजून काही राहिलंय. शिरीष भाऊ, त्याच्यामध्ये मी GMIDCची मीटिंग लावील, प्रतापराव तुम्ही आपण सगळे बसू आणि त्याच्यातून साधारण पुढं किती पैसे लागतात, काय लागतायत आणि त्याला कशा पद्धतीनं निधी द्यायचा तेही आपण त्या ठिकाणी ठरवू. आणि ही महत्त्वाची बाब आहे. मी शब्दाचा पक्का आहे, मी कुठेही त्याच्यामध्ये बदल होऊन देणार नाही. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. आणि एकंदरीतच आपल्याला सगळ्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो वारसा सांगितलेला आहे बेरजेचा राजकारणाचा, तो वारसा पुढं पुढं नेत बेरजेचं राजकारण करायचं. आणि त्याच निमित्तानं आज ह्या सगळ्या मान्यवरांच्या पक्षप्रवेशाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण इथं आलो. मी शिरीष भाऊ बापूसाहेब देशमुख गोरठेकर, कैलास भाऊ श्रीनिवास देशमुख गोरठेकर यांच्यासह परिसरातील अनेक आजी माजी नगरसेवक, जिल्हा परिषदेचे सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, ग्रामपंचायतीचे आणि इतर मान्यवर यांनी हा प्रवेश केला. आणि त्याच्यामुळं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की ह्यांना कधी असं वाटणार नाही की आपण आगीतनं उठलो आणि फुफुट्यात पडलोय. आम्ही योग्य पद्धतीनं ह्यांचा मान सन्मान ठेवू, त्याच्यामध्ये कुठेही अंतर पडून देणार नाही. त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये एवढंच आहे की पाठपुरावा करावा लागतो कामाचा, पूर्ण राज्याचा त्या ठिकाणी व्याप असतो. आणि त्याच्यामुळं माजी आमदार बाबासाहेब देशमुख गोरठेकर आणि माजी आमदार बापूसाहेब देशमुख गोरठेकर यांचं कुटुंब हे माझ्या नांदेड जिल्ह्यातील निष्ठावान एक प्रामाणिक कुटुंब आणि या कुटुंबांनी दिलेला शब्द हा अंतिम असतो. आणि त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये विशेषतः उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाव त्याच्यातून आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तसं बघितलं तर स्वतः सचिन नाईक आणि काही किनवटचे पण मंडळी आज पक्षामध्ये आलेली आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. पण ह्या सर्व तालुक्यात त्यांना मानणारा हा मोठा वर्ग आहे, विशेषतः उमरी, धर्माबाद, भोकर, नायगाव. आणि अशा कुटुंबातील आज हे सगळे मान्यवर तुमच्या सहित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, ह्याचा निश्चितपणे फायदा हा होणार आहे. आणि एकंदरीतच उद्याच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्याच्यानंतर सहकारातल्या निवडणुका, मार्केट कमिटीच्या पणनमधल्या निवडणुका ह्या पण महत्त्वाच्या असतात. तिथं आपल्याला कार्यकर्त्याला संधी देता येते. ह्यामध्ये मगाशी नवाबाईंनी सांगितलं तसं शिवशाहू फुले आंबेडकर विचार सरणीचेच गोरठेकर कुटुंबीय पण होतं, आम्ही पण होतो. यापूर्वी त्यांनी आम्ही एकत्र बरोबर काम केलेलं आहे. आज दत्तात्रय रेड्डी माजी सभापती जिल्हा परिषद नांदेड, तसंच सुभाषराव जखोजीराव देशमुख गोठेकर नाना, आनंदराव विठ्ठलराव यल्लम गोडे माजी जिल्हा परिषद सदस्य, बालाजी केवला जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य उद्योजक आहेत, बंजारा समाजाचे लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. गणेशराव भीमसेनराव गाडे माजी उपसभापती मार्केट कमिटी उमरीचे आणि आमचे सदाशिवराव पुपुलवाड यांच्यासह अनेकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. मी एवढंच सांगेन की यामध्ये जुन्या नव्यांचा अशा पद्धतीचा कुठला वाद होणार नाही. सगळ्यांचा मान, जुन्यांचाही आदर ठेवला जाईल, नव्यांचाही सन्मान केला जाईल, त्यामध्ये कुठेही अडचणी येतली जाणार नाही. भविष्यात कुणावरही पश्चातापाची वेळ येणार नाही अशा प्रकारचा विश्वास जुन्या आणि नव्यांची सहकार्यांची चांगली मोठ बांधून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. आणि स्थानिक स्वराज्य संस्थान आपल्याला पूर्ण ताकदीनं त्या बाबतीमध्ये लढवायच्यात, ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घ्यावी. ह्या अतिवृष्टीच्या काळामध्ये जे काही माझ्या बळीराजाचं नुकसान झालेलं आहे त्याच्यात केंद्राची पण मदत आम्ही मागतोय. उद्याच रात्री अमित शहा साहेब मुंबईला येत आहेत, पंतप्रधान पण 29 तारखेला येत आहेत. मध्ये त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की पंचनामे करा आणि आमच्याकडे पाठवून द्या. तिथून पण आपण काही मदत मिळवण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. अतिवृष्टीमध्ये झालेल्या भागातील परिस्थिती हे त्यांना मदत करत असताना तशाच सवलती देखील राज्य शासनातर्फे देण्यात आलेल्या आहेत. पीक कर्जाचं पुनर्गठन, शेती कर्ज वसुलीला स्थगिती, शाळा महाविद्यालयाच्या परीक्षा शुल्काला माफी, रोजगार हमी योजना कामात शिथिलता, शेती पंपांची वीज जोडणी खंडित न करणं. खरं तर आता वीजेला बिलच नाही आहे त्याच्यावर तो प्रश्न नाही. मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ज्याचा उल्लेख मगाशी मी प्रतापराव चिखलीकरांच्या भाषणामध्ये बघितला. अलीकडच्या काळात आता पूर्वीसारखी शेती करून चालणार नाही, आपल्याला काही बदल करावे लागतील. मी माझ्या भागामध्ये 3-4 वर्षापासून कृत्रिम बुद्धिमत्ता, AIचा वापर हा कृषी क्षेत्रामध्ये देखील करायला सुरुवात केलेली आहे.
Ajit Pawar यांच्या भाषणामध्ये त्यांनी जे वेळोवेळी जी माहिती आहे ते अनेक प्रकारे सांगण्यात आलेली आहेत आणि त्यांनी लाडक्या बहिणींसाठी सुद्धा जो ठराव आहे तो मंजूर केलेला आहे. लाडक्या बहिणींना प्रत्येक वर्षाला जो निधी आहे तो सुद्धा दिला जातो आणि या महिन्याचा निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. लवकरच त्यांच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा देखील हप्ता हा जमा होणार आहे. त्याची तारीखसुद्धा आता डिक्लेअर झालेली आहे. त्यासंबंधीचा GR सुद्धा प्रस्तुत झालेला आहे. आधी eknath shinde यांनी भाऊबीजची ओवाळणी लाडक्या बहिणींना दिली जाईल अशी सुद्धा माहिती सांगितली होती. त्याचप्रमाणे आता पुढच्या हप्त्यामध्ये म्हणजे येत्या सोमवारपासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा जो निधी आहे तो देखील पडायला सुरुवात होणार आहे.